नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात गवार या पिकाचा प्लॉट बघत आहात. हा 10 ते 15 गुंठे असा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचे रसायने वापरलेलं नाही आहे. सर्व धन्वंतरी कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्टचा वापर केला असून त्यामध्ये RPH 76 liquid आणि इम्युनारिज अल्ट्रा व बुरशीनाशक मायकोरिच अशा प्रकारचे याचे आपण स्प्रे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. बघा क्षेत्रफळ कशी मस्त हिरवीगार आणि तिची क्वालिटी बघा. सर्व धन्वंतरी कंपनीची कमाल आहे. कोणत्याही प्रकारचे रसायन वापरलेले नाही आहे. बघा कशा शेंगा आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही झाडाच्या शेंगा, गच्च भरलेल्या शेंगा आहेत. फूल पण चांगलं योग्यशीर दिसत आहे आणि झाडाची वाढ आणि झाडाला लागलेल्या गवारच्या शेंगा हे सर्व Organic Dhanwantari औषधांची कमाल आहे. बघा. बघा शेंगा, या शेंगा दिसत आहेत, गच्च शेंगा लागलेल्या आहेत. झाडाची क्वालिटी, झाड जवळपास 2.5 ते 3 फुटाचे आता सध्या आहे. सरासरी झाडाची आखरीपर्यंत उंची ही 4 फुटापर्यंत या गवारच्या झाडाची उंची जाते. आता आम्ही याचा गवारचा तोडा, पहिला तोडा काढणार आहोत. बघू शकता. जय धन्वंतरी.